प्रीतीचा आज कॉलेजचा पहिला दिवस होता. तिला वेळेवर कॉलेजला पोहोचायचं होतं. लवकर उठून तिने आपलं आपलं आवरायला सुरुवात केली. आईला म्हणाली, आई अगं नाश्त्याला काय बनवू? आई म्हणाली, तुला आज जायचं आहे ना कॉलेजला, आज तुझा पहिला दिवस आहे, राहू दे राहू दे, मी बनवते. पण प्रीतीला आपल्या आईची मदत करायला फार आवडायचं. तिच्या घरात ती, तिचे आई-बाबा, लहान भाऊ प्रितेश आणि आजी राहायची. प्रीती खूप धाडसी आणि प्रेमळ स्वभावाची मुलगी होती. लोकांची मदत करणे आणि सगळ्यांशी मिळून मिसळून राहणे तिला आवडायचे. तिला एक छंद होता, पुस्तके वाचण्याचा. तिला प्रत्येक प्रकारची, खास करून रहस्यमय आणि साहसी कथा वाचायला फार आवडायच्या. तिच्या घराजवळच एक वाचनालय होतं. ती रोज संध्याकाळी तिथे जाऊन वाचन करत असे. वाचता वाचता तिला वेळेचं भानसुद्धा राहत नसायचं. जेव्हा केव्हा ती कथा वाचायची त्यावेळी ती त्या कथेतील पात्रांना मनातच इमॅजिन करायची, म्हणजेच ती त्या पात्रांबद्दल रेखाचित्र मनातच बनवत असे. BComच्या फर्स्ट इयरला तिने ॲडमिशन घेतलेलं असतं आणि आजही तिने ठरवलेलं की कॉलेजवरून जाऊन आल्यानंतर ती आजही छानशी कथा वाचणार. वाचनालयातील काकांनी तिला सांगितलं होतं की कालच खूप छान पुस्तकांचा संग्रह आलेला आहे, म्हणून तिने ठरवलेलं की आज उशीर झाला तरी ती वाचनालयात जाईल आणि तेथील नवीन संग्रह पाहीन. तिथे बसायला वेळ मिळाला नाही तर त्यातील चांगले पुस्तक ती घरी घेऊन येईल. पण सध्या तिला तिच्या कॉलेजसाठी निघायचे होते, म्हणून तिने आईला नाश्त्याची तयारी करून दिली आणि स्वतःचं आवरून नाश्त्यासाठी बसली. थोड्या वेळानंतर तिचे बाबा, आजी आणि तिचा लहान भाऊ प्रितेशही आला. नाश्ता बनवून झाल्यानंतर आईही त्या सर्वांना नाश्ता वाढून बसली. प्रीतीने फटाफट नाश्ता संपवला व ती कॉलेजला जायला निघाली. बसची वेळ तिला माहिती होती, म्हणून ती 5 मिनिटे अगोदरच बस स्टॉपवर येऊन थांबली होती. तेवढ्यात तिची मैत्रीण मीना तिथे आली. हाय प्रीती, मीना म्हणाली, कशी आहेस? खूप दिवसांनी भेटलो ना आपण. प्रीती थोडं निराश होत म्हणाली, हो ना, तू तर जाऊन बसली होतीस कोल्हापुरात तुझ्या मामाकडे मस्त, मग आपली भेट कशी होणार? प्रीतीची आई एकुलती एक होती, ना तिला कोणी मामा होता ना मावशी, आणि तिच्या आजी आजोबांच्या निधनानंतर तर तिला कुठेही जाता येत नव्हते. तिचे आजी आजोबा मुंबईला राहायला होते आणि ती पुण्यात, त्यामुळे सुट्टीमध्ये ते लोक मुंबईला जायचे. पण लॉकडाऊनमध्ये आजी आजोबांना कोरोना झाला आणि त्यातच ते वारले. त्यांना जाऊन आता 2 वर्षे झाली होती. तेव्हापासून प्रीती आणि प्रितेश या दोघांनाही कुठे जाता येता येत नव्हते. बाबांचा कपड्यांचा बिझनेस असल्यामुळे ते सहसा कुठे जात नसत. त्यामुळे जेव्हा मीना भेटली तर तिला तिची आजी आजोबांची आठवण झाली, कारण तीही मामाकडे म्हणजेच तिच्या आजी आजोबांकडे सुट्टीत गेली होती. आजी आजोबांच्या आठवणीने प्रीतीचे डोळे पाणावले. मीनाच्या ते लगेच लक्षात आलं आणि तिने लगेच विषय बदलला. मीना आणि प्रीती थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होत्या. तेवढ्यात त्यांची बस आली. दोघी पटकन बसमध्ये चढल्या, नाहीतर जागा मिळाली नसती.
इकडच्या तिकडच्या गप्पा मारता मारता मीनाला अचानक काहीतरी आठवलं आणि ती प्रीतीला म्हणाली, अगं प्रीती, मला तुला एका कादंबरीबद्दल सांगायचं आहे. प्रीतीने लगेच उत्सुकतेने विचारलं, कोणती कादंबरी? सांग ना पटकन. मीना म्हणाली, अगं हो हो, बोलू तर दे मला. ऐक, माझ्या आजीने मला एक कादंबरीबद्दल सांगितलं. ती म्हणाली की त्या कादंबरीत खूप साऱ्या रहस्यमयी आणि साहसी गोष्टी दडलेल्या आहेत. आता मात्र प्रीतीची उत्सुकता शिगेला पोहोचलेली होती. या गप्पा मारता मारता त्या कॉलेजला येऊन पोहोचल्या. आज कॉलेजचा पहिला दिवस असल्यामुळे फक्त ओळख वगैरे करून घेतली जाते. कॉलेज सुटल्यानंतर दोघीही आपापल्या घरी येतात. जाताना मीनाला प्रीती ही कादंबरीबद्दल आठवण करून देते आणि फोनही करते म्हणून सांगते. घरी गेल्यानंतर प्रीती पटापट आवरून जेवणाची तयारी करते आणि मीनाला फोन लावून तिला ती कादंबरी घेऊन येण्यास सांगते. मीना ठरल्याप्रमाणे ती कादंबरी घेऊन येते आणि प्रीतीला देते. प्रीतीची उत्सुकता शिगेला पोहोचलेली असते, कारण ती रहस्यमयी गोष्टींनी दडलेली कादंबरी असते. प्रीती पटकन जेवण आटोपून आपल्या रूममध्ये येते आणि कादंबरी उघडायला सुरुवात करते. ती कादंबरी फार जुनी असते. चामडीच्या पेटीत ती कादंबरी ठेवलेली असते. प्रीती ती पेटी उघडते आणि तिला कशाचा तरी आवाज येतो. ती इकडे तिकडे पाहू लागते आणि पुन्हा पेटीकडे पाहते. अचानक त्या पेटीतून एक लख्ख प्रकाश येतो आणि प्रीती घाबरून तिचे डोळे झाकून घेते. तो प्रकाश हळूहळू कमी होत जाऊन नाहीसा होतो. प्रीतीला त्या गोष्टीचं फार आश्चर्य वाटतं, पण ती न घाबरता पुन्हा पेटीकडे वळते आणि ती कादंबरी उचलून हातात घेते. ती वजनाने बरीच जड असते. प्रीतीला तर कादंबरी पाहून खूपच आनंद होतो आणि ती वाचायला सुरुवात करते. पहिल्या पानावर लिहिलेलं असतं की या कथेतील पात्रे व प्रसंग खरेखुरे असून त्यांचा अनुभव तुम्हालाही येऊ शकतो. ते वाचून प्रीतीला थोडं हसू येतं आणि ती त्याला इग्नोर करून कथेकडे वळते. पहिल्या कथेचं नाव असतं राजकुमार. पहिल्या पानावर राजकुमाराचं वर्णन असतं, म्हणजे तो कसा दिसतो, त्याचं राहणीमान कसं आहे वगैरे वगैरे. आता त्याचं वर्णन वाचून सवयीप्रमाणे प्रीती त्या पात्राबद्दल इमेज मनात बनवते. हळूहळू कथा पुढे वाचता वाचता प्रीती त्या कथेतील राजकुमाराची फॅन बनते. दिवसभराच्या थकवेमुळे प्रीतीला आता झोप येऊ लागते, म्हणून ती कादंबरी बंद करते आणि झोपायला जाते. इकडे ती ठेवलेली कादंबरी पुन्हा उघडली जाते आणि त्या कादंबरीतील तो राजकुमार प्रत्यक्षात प्रीतीच्या समोर येऊन उभा राहतो.
त्या कादंबरीत असं नेमकं काय होतं? तो कथेतला राजकुमार प्रीतीला काय करेल? हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा माझी ही नवीन कथा कोण.